आणि सगळ्यात जास्त मला पॉवरफुल माहिती जर कोणी दिली असेल तर जिल्ह्याच्या CSने दिली, मेडिकल ऑफिसर आमचे थोरात साहेब.
मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या शिवछेदनाचा अहवाल ज्यांनी बनवला ते डॉक्टर अशोक थोरात यांना निलंबित करण्यात आले. कोरोना काळात मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांच्यावरती नमिता मुंदडा यांनी लावला. विधानसभेत या सगळ्या वादानंतर ही निलंबनाची कारवाई आता करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा जातीयवादाचं राजकारण होतंय का? एका बाजूला सुरेश धस सांगतायत की santosh deshmukh हत्या प्रकरणाची धग जी आहे तर सगळी माहिती जिल्ह्याचे CS doctor Ashok Thorat यांनीच त्यांना दिली होती आणि आता दुसऱ्या बाजूला त्यांच्यावरच निलंबनाची कारवाई होणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
जरी मला मेडिकल कळत नसलं तरी मी त्यांच्याकडनं विचारून घेतलं ह्याचं कारण काय, ह्याचं कारण, मग ते असं वर्णन करून मी सभागृहामध्ये मांडलं.
खरं तर विधानसभेत आरोग्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. बीड जिल्हा रुग्णालयामधील बडा डॉक्टर अर्थात CS जे आहे डॉक्टर अशोक थोरात यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. नेमकं काय झालं होतं, काय घडलं होतं जेणेकरून ही सगळी कारवाई झाली? बीडचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी कोरोना काळात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. डॉक्टर अशोक थोरात यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी आमदार नमिता मुंदडा यांनी विधानसभेत केली. यानंतर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी बीड जिल्हा शल्य चिकित्सक अशोक थोरात यांना निलंबित केले जाणार असल्याची घोषणा सुद्धा केली आहे. नेमकं नमिता मुंदडा यांनी विधानसभेत काय मांडलं होतं? विधानसभेत आमदार नमिता मुंदडा यांनी लक्षवेधी मांडणी केली होती. बीडचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी कोरोना काळात प्रचंड भ्रष्टाचार केला आहे. कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार बीडमध्ये झाला अशा पद्धतीची त्यांची मांडणी होती. भ्रष्टाचार झाल्यानंतर त्यांनी या प्रकरणाची चौकशी सुद्धा करण्यात आली. या चौकशीत ते दोषी सापडले होते. दोषी सापडल्यानंतर त्यांची बदली नाशिकला करण्यात आली. तिथं काय झालं याच्याविषयी सविस्तर माहिती नाही, पण त्यानंतर भ्रष्टाचार झाला तरी बीडमध्ये त्यांनी सिव्हिल सर्जन म्हणून त्यांची बदली पुन्हा करण्यात आली. हे बरोबर आहे का असा सवाल नमिता मुंदडा यांनी विधानसभेत उपस्थित केला. जिथे इतका मोठा प्रचंड भ्रष्टाचार झाला त्यांना पुन्हा इकडे परत कसं काय आणलं? या व्यक्तीवरती तुम्ही गुन्हा का दाखल करणार नाही, त्यांचे तुम्ही निलंबन का करणार नाही असा सवाल आमदार नमिता मुंदडा यांनी विधानसभेत मांडला होता. यावर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले की बीड जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन आणि त्यांच्या कामकाजाबद्दल खूप गंभीर आक्षेप आहेत. निश्चितपणे सिव्हिल सर्जन अशोक थोरात यांना आपण सस्पेंड करत आहोत. त्यांना निलंबित करून 3 महिन्याच्या कालावधीत चौकशी पूर्ण करण्यात येईल. त्यात जर का ते दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याची घोषणा यावेळी आरोग्यमंत्री यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की कोण आहेत अशोक थोरात? तर डॉक्टर अशोक थोरात यापूर्वी आरोग्यमंत्री विमल मुंदडा यांचे OSD होते. त्यानंतर बीडहून त्यांची नाशिकला बदली झाली. आता पुन्हा ते बीड शल्य चिकित्सक म्हणून बीडमध्ये रुजू झाल्याचं पाहायला मिळतंय. यापूर्वी देखील थोरात बीडमध्ये शल्य चिकित्सक होते, त्यानंतर त्यांची बदली नाशिकला करण्यात आली, मात्र ते नंतर बदलून पुन्हा बीडला आल्याचं पाहायला मिळतंय. आता पाठीमागे घडलेल्या मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या शिवछेदनाचा जो अहवाल होता डॉक्टर अशोक थोरात यांनीच दिला होता. आणि एवढंच नाही तर एबीपी माझासोबत बोलताना सुरेश धस यांनी मत मांडलं होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात जास्त मदत मिळाली ती म्हणजे जिल्ह्याचे CS अर्थात अशोक थोरात यांनी मदत केल्याचं त्यांनी सांगितलं. जी काही धग आहे santosh deshmukh यांना कशा पद्धतीने मारलं, जो काही पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे तर तो 8 पानी रिपोर्ट त्यांनी दिला आणि सविस्तर माहिती खरं तर सांगितली. त्याच्यामुळं विधानसभेमध्ये सुरेश धस या सगळ्या प्रकरणाला मांडू शकले अशा पद्धतीने सुद्धा बोललं जाते. या सगळ्या गोष्टीला धरून आता सोशल माध्यमांमध्ये एक नवं बादंग पेटण्याची शक्यता आहे की जातीवादाचं राजकारण पुन्हा एकदा बीडमध्ये सुरू झालंय का, असा सवाल उपस्थित केला जातोय. मंडळी, तुमचं मत नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.